सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना भाग सत्तेचाळीस. आपण अर्जुनवर आशासमोर चिडलो हे बघून माया लाजली. मी आलेच. ती तिथून खोलीत जायला निघाली. तेवढ्यात काकांचा परत फोन आला. माया, निघालीस का? नाही काका, निघतेच आहे. तिथे काही अडचण नाही ना? मायाने काळजीने विचारलं. नाही, पण थोडं टेन्शन आलं आहे. सगळं व्यवस्थित होईल ना? काकाचा आवाज रडल्यासारखा येत होता. काका, देवावर विश्वास ठेव, सगळं व्यवस्थित होईल, मायाने धीर दिला. प्रियांश कसा आहे आणि तू त्याच्यासमोर असं तू बोलतोस तर त्याला किती टेन्शन येईल. तो माझ्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग आहे, तोच मला समजावतो. जाऊ देत. तुम्ही येत आहात ना? आल्यावर बोलू, काका म्हणाला. बर, मी निघतेच आहे. मायाने फोन ठेवला. वहिनी, मुलं येईपर्यंत पटकन खाऊन घेता का? आशाने येऊन विचारलं. हो. आशाने अक्षरशः पटापट डोसे केले होते. त्यांचा नाश्ता झाल्यावर मुलं आली. त्यामुळे मायाचं घरातलं तरी टेन्शन गेलं होतं. मुलांना बाय करून दोघं निघाले. गाडीत माया सतत काहीतरी पुटपुटत होती. ते बघून अर्जुनला आधी हसू आलं आणि नंतर कळलं की ती खूप टेन्शनमध्ये असणार. त्याने तिच्या हातावर हात ठेवला. ज्या हॉस्पिटलमध्ये प्रियांशचे ऑपरेशन होणार आहे ते चांगले आहे, तू काळजी नको करूस. मायाने अर्जुनकडे बघितले. मान्य, पण तरीही आज नुसती भीती वाटते आहे. काहीतरी अशुभ घडेल असं वाटतंय नुसतं. काही नाही होणार, ते एक साधं ऑपरेशन आहे, पॉझिटिव्ह राहा. हं. मायाने फोन काढून परत एक फोन लावला. कुणी उचललं नाही म्हटल्यावर ती परत टेन्शनमध्ये आली. कोणाला फोन करते आहे? अर्जुनने विचारले. बाबांना. चार दिवस झाले मला भेटलेच नाहीत आणि आता फोनही उचलत नाहीत, माया म्हणाली. त्यांचं असेल काहीतरी काम, अर्जुन म्हणाला. खरं, पण त्याचवेळी चार दिवसात त्याचेही त्यांच्याशी न झालेलं बोलणं त्याला खटकत होतं. तो रोज त्यांना फोन करत होता आणि ते फक्त कामात आहे, नंतर बोलतो म्हणून फोन ठेवत होते. त्यांचं काय चाललं आहे हे कोणालाच समजत नव्हतं. आज काहीही झालं तरी विश्वासरावांशी बोलायचं असा विचार करून अर्जुनने गाडी हॉस्पिटलमध्ये पार्क केली. प्रियांश, घाबरला नाही ना तू? अर्जुनने विचारले. नाही, मला चालायचं आहे म्हणून हा त्रास मी सहन करणार, प्रियांश म्हणाला. Good boy. अर्जुनने त्याच्या डोक्यावरून हात फिरवला.
शेजारी उभी असलेली काकू हे सगळं बघत होती. शेवटी प्रियांशला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन गेले. हे चौघेही बाहेर उभे होते. तेवढ्यात अर्जुनचा फोन वाजला. फोनवर बोलता बोलता अर्जुन तिथे फेऱ्या मारत होता आणि अचानक तो तिथेच थबकला. त्याच्या बाजूने एक पेशंटला नेत होते. त्याची नजर त्यांच्यावर पडताच त्याचे हृदय क्षणभर थांबले. स्ट्रेचरवर विश्वासराव होते. डोळे बंद करून झोपलेले. फोन कट न करताच अर्जुन त्यांच्या मागे धावला. बाबा! अर्जुनची हाक ऐकून विश्वासरावांनी डोळे किलकिले केले. अर्जुन, ते कसंबसं बोलू शकले. काय झालं तुम्हाला? हे असं का घेऊन जात आहात हे? अर्जुन पॅनिक झाला होता. पण विश्वासराव इतके थकले होते की त्यांनी डोळे मिटून घेतले. कुठे घेऊन जाताय तुम्ही यांना? अर्जुनने विचारले. तुम्ही कोण यांचे? त्या वॉर्ड बॉयने विचारले. बाबा आहेत हे माझे, रागावर कंट्रोल ठेवत अर्जुन म्हणाला. ही अशी मुलं असतात बघ, वडील किमो घेत आहेत आणि हे आपल्याला विचारतात काय झालं म्हणून. तो वॉर्ड बॉय दुसऱ्याला म्हणाला. किमो? बाबा? हा काय बोलतो आहे? अर्जुन रडवेला झाला. त्याची परिस्थिती बघून त्याला काहीच माहिती नाही हे त्या वॉर्ड बॉयला समजलं. त्याला त्यांची दया आली. तुम्ही त्या वॉर्डच्या बाहेर थांबा, डॉक्टरांशी बोला, ते सगळं समजावतील. यांना आता काहीच बोलता येणार नाही. मी आत त्यांच्यासोबत थांबू का? नाही, त्यांना आरामाची गरज आहे, तुम्ही तिथे बसा. अर्जुन तिथे बाकावर बसला, पण बसलेल्या धक्क्यातून तो सावरला नव्हता. किमो? अर्जुनचा कानावर विश्वास बसत नव्हता. तो डॉक्टरांसमोर बसला होता. तो दिसत नाही म्हटल्यावर माया त्याला शोधत तिथे आली होती. हो, आजची त्यांची तिसरी किमो आहे. जसं डिटेक्ट झालं आहे तसं आम्ही त्यांना सांगतो आहोत की येताना सोबत नातेवाईकांना घेऊन या, तर ते ऐकतच नव्हते. आमचासुद्धा मग नाईलाज होता. डॉक्टर बोलत होते आणि त्यांच्या प्रत्येक शब्दासोबत अर्जुन कोसळत होता. हे कधी? अर्जुनला बोलताही येत नव्हतं. साधारण सहा महिने झाले. ते आले तेव्हाच कॅन्सर पूर्ण शरीरात पसरला होता. आम्ही आपले प्रयत्न करतोच आहोत, पण आम्ही त्यांना बघू शकतो का? मायाने अर्जुनचा हात हातात घेत विचारले. आत्ता नको, आत्ताच किमो झाली आहे, थोडा वेळ थांबा, ते नॉर्मल झाले की निघा. डॉक्टरांनी असं सांगताच माया अर्जुनला घेऊन उठली. जाताना अर्जुनच्या हाताला घाम फुटला होता. माया मगाशी काय फेस करत होती हे त्याला आत्ता समजलं. त्याच्या नकळत मायाच्या हातावरची त्याची पकड घट्ट झाली. आपण बाहेर थांबूयात का? मायाने विचारले. अर्जुनने मानेनेच होकार दिला. दोघे बाहेर येऊन बसले.
अर्जुनला जोर जोरात रडावंसं वाटत होतं. कॅन्सर, तोही विश्वासरावांना, म्हणजे ते त्याला विचार करता येत नव्हता. अर्जुनला तिथे बसून माया त्याला पाणी प्यायला दिले. तुम्ही थांबता का इथेच? मी प्रियांशला बघून येते. मायाने त्याच्या हातावर थोपटत विचारले. त्याने तिचा हात धरून ठेवला. नको ना जाऊस, मी त्याला बघून येते, तोपर्यंत बाबा स्टेबल होतील. ते झाले की आपण निघू. मी काका काकूंना काहीतरी खाऊन घ्यायला यायलाच पण सांगते. अर्जुन फक्त ऐकत होता. माया तिथून निघाली. प्रियांशचं ऑपरेशन नुकतंच झालं होतं. डॉक्टर काकाशी बोलून गेले होते. काका, ऑपरेशन झालं व्यवस्थित, तो अजून बेशुद्ध आहे, येईल शुद्धीवर. काकाच्या जीवात जीव आला होता. तू कुठे गेली होतीस? काकाला आत्ता आठवलं. काका, ते बाबांना कॅन्सर झाला आहे, ते इथेच आहेत आत्ता. मायाचं बोलणं ऐकून काकाला काय बोलावं ते समजेना. अगं पण म्हणूनच मी राहायला यायला नाही म्हटलं. मग मला मागच्याच आठवड्यात ते समजलं होतं आणि यांना आत्ताच ते समजलंय. प्रियांश शुद्धीवर आला की मी बाबांसोबत घरी जाते, चालेल ना? माया म्हणाली. विचारतेस काय, तू जा, आम्ही आहोत दोघं इथं. काका म्हणाला. चल नाहीतर आपण भेटून येऊ. काका तिथे जाऊ देत नाहीत, तू सध्या प्रियांशकडे लक्ष दे. मी इथे आहे तोपर्यंत तुम्ही दोघं कॅन्टीनमध्ये खाऊन जाऊन खाऊन या. अगं प्रियांश आत असताना घशाखाली अन्न तरी उतरेल का आमच्या? काका त्याच्यासाठी उभं राहायचंय म्हणजे आपल्या अंगात ताकद पाहिजे, म्हणून आधी खाऊन या तुम्ही. मला माहीत आहे ऑपरेशन आधी तुम्ही काही खाल्लं नसेल, काही लागलं तर मी आहे इथे. माया असं म्हणताच काका तिथून निघाला. काकू मात्र तिच्याकडे बघत होती. चला, काकाने तिला आवाज दिला. काकू पटकन मायाच्या पाया पडली. काकू काय हे? माया तिला उभं करत म्हणाली. खूप त्रास दिला मी तुला, तुझ्या आई वडिलांना, पण तुझ्यामुळेच प्रियांश बरा होतो आहे. तुझे खूप उपकार आहेत. काकूला वाईट वाटत होतं. मी काहीच नाही केलं, सध्या हे काहीच नको बोलायला, तुम्ही खाऊन या, मग आम्ही निघतो, माया म्हणाली. काका बाहेर आला. त्याने अर्जुनकडे बघितलं. तो डोकं धरून बसला होता. त्याला त्रास न देता काका खाली गेला. दुखतंय का रे बाळा? मायाने प्रियांशला विचारलं. थोडं, पण मी सहन करू शकतो, कारण मला चालायचं आहे. गुड बॉय, तू आराम कर, मी उद्या येते परत. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.